श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील इच्छा, आकांक्षा, सगळे काही स्वप्ने पूर्ण होत. स्वामी महाराजांची कृपा आपल्या सगळ्यांवर राहू देत, हीच स्वामी चरणी प्रार्थना करते. तर मैत्रिणी, या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने स्वामींची सेवा करायची आहे, परंतु त्यांच्याकडे वेळ नाही. नोकरी करणाऱ्यांसाठी करणारी जर गृहिणी असतील तर किंवा बऱ्याच घरात स्वतःची कामेसुद्धा असतात, तरी सुद्धा स्वामींची सेवेची ओढ आपल्याला लागलेली असते. काही आपल्या इच्छा आकांक्षा असतात, काही स्वप्नेसुद्धा असतात, काही आपल्या अडचणीसुद्धा असतात, पैशाच्या म्हणा किंवा नोकरीच्या म्हणा किंवा विवाहाच्या म्हणा, कुठल्याही अडचणी असतील किंवा आपली न्यायालयीन कामे असतील, कोर्ट कचेरी कामे असतील, तीसुद्धा अडथळलेली असतील, जर आपल्या अशासाठी अगदी कमी वेळेत करण्यासाठी येणारे 7 दिवसाचे श्री स्वामी चरित्र सारामृत किंवा ग्रंथाचे पारायण आपण कसं करू शकतो, याच अगदी सोप्या यासाठी अगदी छोटासा व्हिडिओ असणार आहे. अगदी तुम्ही कमी वेळेत पारायण करू शकता. खूप सोपी सेवा आहे आणि स्वामींपर्यंत पोहोचणारी सेवा आहे. आपण ही सेवा नक्कीच करू शकतो. सगळ्या माझ्या मैत्रिणींना किंवा कोणीही असो, लहान मोठं, ज्यांना पारायण करण्याची इच्छा आहे परंतु त्यांच्याकडे अजिबात वेळ नाही, तर अशांसाठीच हे 7 दिवसांचे पारायण श्री स्वामी चरित्राचे सारामृत या ग्रंथाचे पारायण आपण करू शकतो. सोप्या पद्धतीने आहे आणि आपल्या घरात ज्या वस्तू आहेत त्या वस्तूमध्येच आपण पारायण करू शकतो. बाहेरून काहीही आणण्याची गरज नाही आहे. फक्त आपल्याला जे हे दिंडोरी श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तो ग्रंथ घरी आणायला हवा किंवा घरी असायला हवा. जरी आपल्या घरी नसेल तर स्वामींच्या केंद्रात भेटून जाईल तुम्हाला हा ग्रंथ. तर हा ग्रंथ घरातमध्ये अतिशय असणं महत्त्वाचं आहे, कारण जो ग्रंथ आहे ना तो अतिशय प्रभावी आणि शक्तिशाली आहे. कारण या ग्रंथामध्ये तुम्ही मनोभावे पठण केले तर ना तुम्हाला तुमचा नक्कीच चांगला अनुभव मिळेल. कारण हा जो ग्रंथ आहे ना तो मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, स्वतःचा अनुभव घेतलेला आहे. या ग्रंथाचे स्वतः मी पठण केलेलं आहे. याचा मला एवढा मोठा चांगला अनुभव आलेला आहे, ते तुम्हाला मी नक्कीच सांगेल. पण आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा प्लीज प्लीज. जर तुम्ही या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझा अनुभव मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि माझे येणारे सर्व व्हिडिओ देखील तुमच्यापर्यंत पहिल्यांदा येतील. कारण हे पारायण आहे ना, पारायण केल्याने तुम्हाला देखील तुमचा अनुभव येईल. हा जो ग्रंथ आहे ना तो खूप उच्च कोटीचा ग्रंथ आहे. तुम्ही अगदी एका दिवसाचे जरी पारायण केले तरी चालतं, 3 दिवसाचे पारायण केलं तरी चालतं, 7 दिवसाचे केले तरी चालतं. अगदी आपल्याला इच्छा आहे ना तेवढी आपण पारायण करू शकता. कारण देवाला आपण म्हणतो ना, देव फक्त भक्तीचा भुकेलेला असतो. देवाला आपल्याकडून कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नसते. तर आपण हे 7 दिवसाचे पारायण कसं करायचं ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आपल्या व्हिडिओला सगळ्यात आधी सगळ्यात शेवटपर्यंत बघा. आता बघा, 7 दिवसाचे पारायण म्हटलं म्हणजे तुम्ही 7 दिवसाचं करणार आहात, 7 दिवसात एक पारायण पूर्ण करणार आहात किंवा 7 दिवसात 7 पारायण पूर्ण करणार आहात. म्हणजे ते तुमच्यावर आहेत की तुम्ही किती दिवसाचं पारायण करणार आहात किंवा किती पारायण करणार आहात हे तुमच्यावर आहे. तर चला बघूया. आता तुम्हाला मी सांगते की तुम्ही सकाळी करणार आहात की संध्याकाळी करणार आहात पारायण, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही पारायण करू शकता. तुम्हाला जर सकाळची गडबड असते, लहान मुले असतात, टिफिन असतो, मुलांना शाळेला सोडायचं असतं, ह्या सगळ्या गडबडीत आपल्याला ते सकाळचं पारायण होत नाही. तर काय करायचं, आपण संध्याकाळी पारायण करायला सुरुवात करायची. तर काय करायचं, रोज सकाळी आंघोळ वगैरे सगळं झालं, देवपूजा वगैरे झाली तर आपण निवांत संध्याकाळी स्वामींची पूजा करायला घ्यायची. तर पहिल्यांदा काय करायचं, काय करायला घ्यायचं, जर तुमच्याकडे चौरंग असेल किंवा पाट असेल तो पाट घ्या, चौरंग घ्या, तो एक स्वच्छ पुसा. त्याला आपल्या पूजेस म्हणजे आपण देवारासमोर जर पूजा मांडणार असेल तर त्या देवारासमोर ते पाट चौरंग ठेवा. त्याच्यावर लाल स्वच्छ रुमाल हंतरा. रुमाल हंतरल्यावर स्वामींची मूर्ती घ्या किंवा दत्तांची मूर्ती घ्या. त्याला स्वच्छ अभिषेक म्हणजे त्याला अभिषेक घाला. जर तुम्हाला अभिषेक कसा घालायचा हे जर पाहिजे असेल तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याचं माहिती नक्कीच देईल. आता रुमाल घेतला, त्याच्यावर स्वच्छ अंथरला, तर पहिला दत्त महाराजांना अभिषेक घाला. अभिषेक घातल्यानंतर चौरंगावर थोडेसे तांदूळ घाला, त्याच्यावर तांदळावर हळदी कुंकू वाहा. हळदी कुंकू वाहिल्यानंतर त्याच्यावर स्वामींची किंवा दत्त महाराजांची मूर्ती ठेवा. मग मूर्ती ठेवल्यानंतर त्यांना हळदी कुंकू अष्टगंध हे सगळं लावा. नंतर त्याला फूल अर्पण करा. शक्य झालं तर ना पिवळे फूल अर्पण करावे किंवा पिवळे फूल किंवा मिठाई अर्पण केली तरी चालते. पूजा मांडल्यानंतर दिवा लावा किंवा समई असेल तर समई लावा. हे सगळं अगरबत्ती दिवा हे सगळं करून झाल्यानंतर ना आपण नैवेद्य काय केलं, आपण जे घरी बनवतो, जे दत्त महाराजांना आवडतं किंवा आपल्याकडे जे बनलेलं आहे ते सगळं नैवेद्य म्हणून आपण ठेवू शकतो.
हे सगळं झाल्यानंतर ना आपण तुम्ही तुमची जी मनोभावे जी प्रार्थना आहे ती महाराजांच्याकडे आपण सांगायची आहे की आम्हाला आपली जी काय अपेक्षा आहे किंवा जो संकल्प आहे तो आपल्या महाराजांच्याकडे आपल्याला सांगायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर ना पूर्ण पारायण झाल्यानंतर ना तुमची पूजा वगैरे सगळं झाली की तुम्ही 1 माळ किंवा 2 माळ, 3 माळ किंवा 11 माळ जर तुम्ही जप करणार असला तर ते तुम्ही करा. जेवढा तुम्हाला वेळ शक्य आहे तेवढ्यानुसार तुम्ही 1 माळ करा किंवा 11 माळ जपमाळ करा. हे सगळं झाल्यानंतर ना जपमाळ केलात ना तर तुमची स्वामींची ही पूजा, महाराजांची पूजा ही पूर्ण होते. आणि जे पाणी आहे किंवा जे नैवेद्य आहे ते आपल्या घरात सर्वांना प्रसाद म्हणून द्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. आणि आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.